स्वागत आहे तुमचा Jitesh Jagle aagrikoli YouTube चॅनलवरती. तर बघू शकता आज आपला ब्लॉग गाडीचं चालू होतं परत. हे साईडला मामा आणि हे साईडला ही दोन. तर कोणालाच माहित नव्हता कुठे जायचा. नंतर सांगला शेवटीला इस्कॉनला जायचा बोलत.
सरप्राईज होता, पण तो सरप्राईजचा केला प्राईज आणि उठत उठत आम्ही जाऊन आलो असतो.
सरप्राईज आता. सर
याची 4ची अलाराम लावलेली, ती वाजली 6ला, उठला 8ला, निघलो 10ला.
अलार्म बरोबर लावलेला.
आणि आमची नॅन्सी अशी आहे, ती निघता निघता माणूस जाऊन यायचं तिकडच्या.
4
येतो थांब ना.
4ला अलार्म बरोबर लावलेला, पण रात्री ना 1 वाजेपर्यंत काहीतरी जागा होता आम्ही ओम ना मी ना ओम. इस्कॉन टेम्पलला बघू शकता तुम्ही यांचा हाल. येत नव्हती दुसरी. कशी गोटू मामा, गोटू मामा कशी? चला आता आतमध्ये जाऊ. टेम्पल मधून बाहेर आलो आणि आता चाललो आम्ही प्लेन्स बघायला. तर चला आता तिकडे गेलो भेटू. आतमध्ये जास्त शूट करायला भेटला नाही कारण कॅमेरा अलाउड नव्हता. जे जितके काही शूट करायला भेटले ते टाकेन, तर बघा तुम्ही. तर चला आता आम्ही प्लेन बघायला चाललो. आणि गेले व्हिडिओ कॉल समीक्षाला चिरवाला. आता ही बघ, ही मला बोलतं रक्षाबंधन गिफ्ट देशील. आता 15 प्रो मॅक्स पण लढेल ना म्हणून ना देत. 2 वाजता घरी आलो ना, झोपलो आणि डायरेक्ट 7 वाजता उठलो. बघू शकता आता यांचं शूट चालू झालंय. नारली बनवायचा जॅकेट बिकेट माझ्या काही नाही आहे. बघू शकता लुंगी. आता मी पण लुंगी लावता आणि दादा नाही हो शूटला. तर चला तिकडे जाऊ ना मग भेटू. तर गाईज बघू शकता आता ही हाल बेकार. घरच्यात कपडे असतो घालून बारा आला असता. तर आता बघू इन्स्टा बघायला भेटतील. हे साईडला इन्स्टा असेल जा ना पटापट लाईक करा सगळे. उद्या पोस्ट येतील. आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. बरोबर. तर स्वागत आहे तुमचा Jitesh Jagle aagrikoli YouTube चॅनलवरती. तर बघू शकता आज आपला ब्लॉग गाडीचं चालू होतं परत. हे साईडला मामा आणि हे साईडला ही दोन. तर कोणालाच माहित नव्हता कुठे जायचा. नंतर सांगला शेवटीला इस्कॉनला जायचा बोलत.
सरप्राईज होता, पण तो सरप्राईजचा केला प्राईज आणि उठत उठत आम्ही जाऊन आलो असतो.
सरप्राईज आता. सर
याची 4ची अलाराम लावलेली, ती वाजली 6ला, उठला 8ला, निघलो 10ला.
अलार्म बरोबर लावलेला.
आणि आमची नॅन्सी अशी आहे, ती निघता निघता माणूस जाऊन यायचं तिकडच्या.
चार.
येतो थांब ना.
4ला अलार्म बरोबर लावलेला, पण रात्री ना 1 वाजेपर्यंत काहीतरी जागा होता आम्ही ओम ना मी ना ओम.
ना आमचे होम भाषेची अशी समज होईल.
ना आता
डिलीट केला का मिळाला?
ना आता आता 4ची वेळ लावलेली मी पण वाजली परत 10 मिनिटं अगोदर, नंतर बंद ती बी बंद केली, झोपलो परत.
तुमचे पुरं धन्य आहे बाबा, कोपरामधून हात जोडतो तुम्हाला.
दोन बेल लावलेले, एक 4ची आणि एक 4 वाजून 10 मिनिटाची, दोन्ही बंद केलं, झोपलो.
तुमच्या भरोशावर आलो तर माहीत समजा ना झालं तरी माझ्या घरातील तवा उठू. हा कसं झाला?
आता चालले आम्ही इस्कॉनला. चला आता सिनेमॅटिक एन्जॉय करा आणि गेल्यावर भेटू तिकडे. iscon टेम्पलला बघू शकता तुम्ही यांचा हाल, येत नव्हती दुसरी. कशी गोटू मामा? गोटू मामा कशी?
मी नाही येत. थांब, चप्पल घालता.
चला आता आतमध्ये जाऊ. चलो. चेकिंग वेकिंग सब हुआ, अभी चलो.
टेम्पलमधून बाहेर आलो आणि आता चाललो आम्ही प्लेन्स बघायला. तर चला आता तिकडे गेलो भेटू. आतमध्ये जास्त शूट करायला भेटला नाही कारण कॅमेरा अलाउड नव्हता. जे जितके काही शूट करायला भेटले ते टाकेन, तर बघा तुम्ही. तर चला आता आम्ही प्लेन बघायला चाललो, तिकडे जाऊ. आणि गेले व्हिडिओ कॉल समीक्षाला चिरवाला. आता ही बघ येरी मला बोलतो रक्षाबंधनाला गिफ्ट देशील. आता 15 प्रो मॅक्स पण लढेल ना म्हणून ना देत. आता निघलो घराला. बघू शकता नेमकी येत नव्हती. कसं वाटतं तुला आता येऊन?
एकदम छान, एकदम बेस्ट एक्सपिरियन्स.
मामा सांगायला आता कशी बोललो होती.
नॅन्सीला खरी गोष्ट तर नॅन्सीला यायची इच्छा नव्हती, पण ती अचानक भयानक थांब येत मग तेव्हा ते निघली, तोपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो असतो. पण ते योगायोगाने तिथे येणं झालं आणि आम्हाला पण खूप चांगलं दर्शन भेटलं, मस्त वाटलं, एकदम मन प्रसन्न झालं.
हा.
तिथून विमान बसायचं स्वप्न बघ झालं होतं ते पण पूर्ण झालं. थोडंसं लांबून बघून आम्ही थोडा आनंद घेतला आणि मग आता आम्ही चाललो घरी.
चला आता घरी गेल्यावर भेटू डायरेक्ट. गाईज 2 वाजता घरी आलो ना, झोपलो आणि डायरेक्ट 7 वाजता उठलो. बघू शकता आता यांचं शूट चालू झालंय. नारली बनवायचा जॅकेट बिकेट माझ्या काही नाही आहे. बघू शकता लुंगी, आता मी पण लुंगी लावता आणि दादा नदीवर शूटला. तर चला तिकडे जाऊ ना मग भेटू. बघू शकता आता आम्ही निघलो नदीवर शूट करायला जायला. ही आमची येरी मावशी.
आम्हाला सांगा कसा लुक कसा आहे ते आम्हाला सांगून.
बघू शकता वाल्या कोली.
नको नारोल दे, तांब्या दे. हे काय करतो, तांब्या दिला दिला ना नारोल ना दिला. जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता नदीवर जाऊ. जस्ट आता आले नदीवर आमचे, बघू शकता कोहली.
मग बरोबर ना मग.
या iPhone 15 Pro वाला आला असेल, ए 15 Pro वाला आला असेल, फोटोशूट करायला येईल का माझा.
नंबर काम झालं जरा.
चला आता तिकडे जाऊ शूटला, शूट करू ना थेट घरा जाऊ. कसं वाटतं?
या बघ.
<laughs> वाल्या कोहली बघू शकता शूट चालू झाले.
मला मला
फोटोग्राफर ये बस जय. वाचा लावून भंडारा येताव डोलीला. तर गाईज आता यांचा शूट बघून मला पण काजली शूट करायचीच. म्हणजे आता याची कुठे आहे त्याला याची लुंगी घेता आता मी शर्ट बी आजच घेता ना करताव. काय करतो तू समीक्षा ओवल तर ए
तुमचं नारळ ना पाना ना ना
कशी हाय कशी हाय
करा विसर्जन. ये रे, ये लवकर.
ए जय जा वाटावट.
त्याला नुसते टी शर्ट धंदे बोल.
कशी हाय.
ट्युशनच भेटली का?
हॅलो.
तर गाईज चला आता पटापट शूट करू. याची लुंगी पालवत आहो, तुझी लुंगी येणच मी 100%, 150%.
हा
चला गट्टू मामाचं झाले आता अर्धा
हे ज्या लवकर ज्या व्हिडिओ पण करायला
दिसणार ना, जा घरा मुखात.
दिसल दिसल ते.
त्याला बघून त्याला ऍडजस्ट करून द्यायला लागेल.
ए नारोल
आहे.
नारोल
आम्ही शिवण
ए
हा गणपत चव्हाण, अजून गणपत चव्हाण इकडे बघ जसा.
गणपत चव्हाण ऐसा ऐसन बा.
नारळ फेकशील हा?
हा आता कसा, आता बरोबर आले.
हा
बाय बाय जाऊन
जय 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 जय
गेला बाय.
जय. चला या, चला वरती या.
चला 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 चला
आता जाऊ जाऊ का डायरेक्ट नारळ सोडायला?
थांब ना जरा.
अरे मग या नको करायला अजून कर कर करता अजून
अरे थांब ना, धीर ना, फोटो काढत होता.
ना अजून बस झालं, चल कटाला आला तेव्हा का नाही.
बस झाला. तर गाईज बघू शकता आता ही हाल बेकार घरच्यात कपडे असतो घालून बारा आला असता.
आले कोहली हो फोटो आणा कोहली हो नेले.
तर आता बघू इन्स्टा बघायला भेटतील.
अरे नंतर सांगते पटकन पहिले ते.
हे साईडला इन्स्टा असेल, जा ना पटापट लाईक करा सगळे, उद्या पोस्ट येतील.
बाबू इकडं.
आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज बघू शकता लुक आपला कसा दिसतं. कशी तरी गुंडलले गुंडल दादा आली, लय डेंजर गुंडलले विनी. तुम्हाला नंतर सांगेल. फोटो करता 4-5 इन्स्टावर टाकायला, बाकी काही करीत ना ते तुम्हाला इन्स्टावर बघायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण आता टंग स्लिप व्हायला लागली लय माझी. आता काही जापत नाही जास्त फोटोशूट करता ना घरात आता.
हो ना,
लाव इथे बघ.
अरे कुठे लावायचे ते इथे लावायचे ह्याचे.
तर गाईज आता हुक लावत आहो, कारण धोतर सुटते 17 वेळेला. टोचू राहिला थोडा, टोचू राहिला.
काका तुला पण घेतले.
जाऊ दे काकाला बी आता के
मग ब्लॉक मध्ये सगळा वाटत.
बघ झाली बस, चल बस झाला, आवडी झाली तरी बस झाला. आता काय असं सिंगल काढ
भाऊजानी लय मनावर घेतले वाटते. कुठे डगरा मारले पाठी वेगळी जिथे.
बस
15 बाबा
बस खालती निघू नीट नाही आला
बघ
मामा. अरे थांब ना जरा, पहिलाच शूट मामा, काही हक ना. तो मी करीत नव्हतो, तुम्ही मनावर तुमचा फोटो बघून. गाईज आता मामा ब्लॉगिंग करील, काहीतरी बोलल.
इकडे बघ, माझा मामा आहेत.
गाईज आता बघू शकता
इकडे बघ, इकडे बघ समीक्षा,
कुल्यामा हुक टोच ना काडीमा पाडी वाडीमा पाल. हा
इकडे बघ सर.
फोटोशूटर बघू शकता तुम्ही. वा वा what nice, yes my keep.
Guys आता माझा शूट झाले कम्प्लीट, थोडासा केला कसा तरी. आता चला, आणि आता येऊ फोटो वाकडा तिकडे ऍडजस्ट करू न, बरेच बरेच उगबीक लावून पुढच्या वर्षी एक नंबर करू.
थोडासा वाकडा तिकडे करून ऍडजस्ट करून, थोडा वाकडा तिकडे ऍडजस्ट करून घेऊ आपण. आता पहिल्यांदा आहे आपला काय जिंदगीन का केला ना, आता पहिल्यांदा
आवरा सांगता, पुढच्या वर्षी शूट एक नंबर करू. हा चला,
आमचं फोटोशूट झाला तर.
ना ना ना, पाण्यात भारी ठेवल्या होते, काहीच होणार
हा हा हे या चला.
हा या चला, आता सगळ्यांचा फोटो जाऊ.
हर्षू कुठं उभा राहा,
सर. लवकर राहा.
अरे पाणी उभं राहा ना.
शूट झाले. फोटोग्राफरचा धन्यवाद. परत हे एकदा कवा तरी करू आपण.
धन्यवाद. कसं वाटलं ते सांगा. फोटोशूट वगैरे, फोटोज वगैरे आमचे बघून, व्हिडिओज वगैरे कसे वाटले ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
हा
आय होप तुम्हाला चांगले वाटतील ते.
हा,
पहिल्यांदा केलेले आहे आम्ही, सो काहीतरी तुम्ही म्हणजे असं आम्हाला सांगा की बाबा त्याच्यामध्ये काय चुकलं, कसं करायला पाहिजे ते तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा.
काहीतरी युनिक ट्राय. हा,
धन्यवाद.
तुला कसा वाटला? आम्ही सकाळी नेली ना तुला राधे मग आता तुला यो शूट शूट तरी लक्षात राहील की मला मला नेली नव्हती म्हणून.
चला
तर चला आता घरा जाव.
त्रास वाईट वाटत.
मी पण आता चड्डी पॅन्ट घालतो, चड्डी बोलता चड्डी घातले.
याला दिले कपडे घालायला, घाल कपडे बाबा तू.
कोणी पण गेला शून मला गाईज बघू शकता, एक कोली माणसाची एक लुंगी सुटलेली आहे.
तर चला आता कपडे घालू ना घराला. गाईज लोचा झाले, लुंगी सुटले.
त्याला माहित ना लुंगी सुटली धरून चालले. आणखी आले मी बघ कसे हसता इकडे इकडे बघ कसे हाल हाल बघा, हे हाल हे हाल बघा.
हे प्रभु कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद एक क्या हुआ, गमछा भी खुल गया. हे पिन करता
गाईज बघू शकता तुम्ही, आता आता जस्ट घरात एंट्री केलेली आहे. आता कपडे बिपडे काढून फेकून द्यायचं निकाल.
जग घरात
आता सगळा शूट बीट झाली ना, आता काही नको आम्हाला. आता आम्ही चाललो.
हा छूट गया.
गाईज, मोठा मासा करी बस जा पटकन पटकन जा ना.
तर गाईज आताच घरी आलो आणि बघू शकता हे कपडे बिपडे करले. सगळ्यात पहिले ब्लॉग एडिट करा घेतले म्हणजे, पण ब्लॉग एंड केला नव्हता ना, त्याच्यामुळे एंड करायला आलो. तर उद्या आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या राखी बांधायला लागले बहिणीशी असतील तर एक बहीण साठी नाही व तिला आणली घरा डायरेक्ट उचलून, ती येत नव्हती.
एक बहीण सारखी नाही बघ.
बोलतो उद्या राखी बांधायला, आजच बांधून घेतले, आज फोटो बिटो करलं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि टाटा बाय बाय.